हाय साथी, कसे आहात सगळे? बरं, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं MaitraCool चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, मागच्या काही दिवसापूर्वी आपण स्ट्रेस आणि तो कशा पद्धतीने आपल्याला येतो, कशा पद्धतीने जखडतो, तर या संदर्भातला एक व्हिडिओ पाहिला होता. तर आता स्ट्रेस कमी करण्यासाठीचे काय उपाय असायला पाहिजे, स्ट्रेस कमी कसा करता येईल ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे जसं आपण म्हणतो की स्ट्रेस सगळ्यांनाच येतो, ऑलमोस्ट तो खूप नॅचरली येतो आणि मग त्या आणि आपण ऑलमोस्ट स्ट्रेस सोबत जगायला सुरुवात करतो. तर हा स्ट्रेस कमी करताना बेसिक प्रथमोपचार म्हणजे फर्स्ट एड किट जे स्वतःचा स्वतःलाच वापरता येईल, तर ते आपण काय करू शकणार आहोत, तर आपण हे बघूया. सुरुवातच महत्त्वाचं म्हणजे आपण योगा, प्राणायाम, मेडिटेशन, व्यायाम, म्हणजे आपल्याला जे आवडेल त्या पद्धतीनं आपण यापासून सुरुवात करू शकतो. म्हणजे अगदी सुरुवातीचे पाच मिनिटं, दहा मिनिटं आणि नंतर तुम्हाला तुमच्या सोयीने तो वेळ वाढवता येईल, पण किमान स्वतःसाठी एवढा वेळ द्यायला हवा जेणेकरून तुम्हाला स्ट्रेस कमी करायला मदत होईल. महत्त्वाचं म्हणजे खूप पॅनिक सिच्युएशन्स येत आहे, आत्ता मला काय करावं असं वाटत नाही, अशा वेळी फक्त एक मोठा असा दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक पॉज घेऊन परत आपण स्वतःसाठी किंवा आहे त्या सिच्युएशन कंटिन्यू करायचा आपण प्रयत्न करूया. पण किमान आत्ता मला ब्रेक घ्यायचा आहे हे आपल्याला ठरवायला हवं किंवा त्या त्या वेळेला त्या सिच्युएशन आपण ओळखायला हव्या, म्हणजे फार रिॲक्ट न होता. महत्त्वाचं म्हणजे स्वतःला आवडणाऱ्या गोष्टीत वेळ घालवा, जसं म्युझिक असेल, गाणं ऐकणं, डान्स करणं, म्हणजे काही वेळा मला फक्त कोऱ्या कागदावरती रेषा, रंग रंगोटी असं मारायला आवडते तर इतकंही चालेल. बऱ्याच जणांना किचनमध्ये काहीतरी करत राहायला आवडतं, नवीन नवीन रेसिपी करूयात, इनफॅक्ट स्वतःचेच लाड करूयात की मला काहीतरी नवीन एक रेसिपी करायची आहे, स्वतःला त्याचा आस्वाद घ्यायचा आहे, किंवा मला कॉफी किंवा एखाद्या कॅफेमध्ये जाऊन बसायचे तेही स्वतःसोबत तरी चालणार आहे. महत्त्वाचा आणखी एक फंडा तो म्हणजे गो ग्रीन कन्सेप्ट. म्हणजे खूप आसपास ग्रीनरी आहे, आसपास बागा आहेत, गार्डन आहेत, त्या ठिकाणी जाऊन स्वतः बसलेलो आहोत, निवांत वेळ घालवलेला आहे, किमान तो काही वेळ स्वतःसाठी द्यायला हवा जेणेकरून स्ट्रेस कमी व्हायला मदत होईल. आणि काय करायला नको अजिबातच, तर यामध्ये खूप ओव्हर थिंकिंग, म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल विनाकारण, हो विनाकारणच, म्हणजे तुम्ही तो विचार केल्याने ती परिस्थिती बदलणार आहे का, किंवा त्या परिस्थितीत पुढे काय घडेल, किंवा त्या परिस्थितीची इम्पॅक्ट काय असेल, या विचारांनी खूप जास्त विचार केल्याने आपल्याला स्ट्रेस येत राहतो. किंवा हे माझ्याच बाबतीत का घडतंय, मीच का, मलाच का हा त्रास, या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याने आपल्याला त्रास होत राहतोय. म्हणजे हा सगळा विचार केल्याने त्यावर सॉल्युशन म्हणून काही निघणार आहे का, किंवा आपला विचार सॉल्युशन बेस आहे का, तर असं आपण तपासून पाहायला हवं. पण तो फक्त विचार आहे आणि खूप विचार करतोय ना आपल्याला स्ट्रेस येत राहतोय असं असेल तर तिथेच आपण रेड सिग्नल दाखवायला हवा आणि स्वतः आपण थांबायला हवं.
हो, फार ओव्हर थिंकिंग या विषयावर कुठल्या किंवा कोणत्या त्या विषयावर करायला नको आणि किमान आपण तिथे पॉज घेऊया आणि थोडंसं शांत राहण्याचा प्रयत्न करूया. महत्त्वाचं म्हणजे दुसरं की दिवसभर झोपून राहणं, म्हणजे मला खूप स्ट्रेस येतोय, खूप थकवा जाणवतोय म्हणून मी दिवसभर झोपून राहतोय, राहतीये आणि रात्रभर जागरण होते, म्हणजे मग रात्रभर मोबाईल स्क्रोल करण्यात वेळ जातोय. म्हणजे दिवसा आपण झोपायचं आणि रात्री जागायचंय, जेणेकरून आपला आसपासचा संपर्क तुटतोय, हे तर होत नाहीये ना आपल्या बाबतीत, हे बघायला हवं. सो आपण लोकांच्यात जाऊन बसूया, तिथला संपर्क वाढवूयात आणि दिवसा झोपणं टाळूयात आणि आपण रात्रीचं जितकी पुरेशी झोप घेता येईल किंवा सहा तास आठ तास आपल्याला झोप घेता येते का हा प्रयत्न करूया. डिजिटल गोष्टींपासून थोडंसं लांब राहूयात. म्हणजे खूप जास्त वेळ फक्त आपण डिजिटल गोष्टींसाठी देतोय का तर, किंवा देत असेल तर आपण त्यामध्ये काय बघतोय तर हे आपण बघायला हवं. म्हणजे स्वतःचं मनोरंजन होतंय, हे फक्त आपण स्क्रोल करतोय, फक्त रील्स येत आहेत समोर त्या बघत राहतोय, त्यानेकरून आपल्याला ताण येतोय, तर अशा गोष्टींपासून आपण लांब राहूया. आणि आपण जास्त हेल्दी खाण्याचा प्रयत्न करूया, खूप वॉटर इंटेक घेऊया, जेणेकरून आपल्याला जास्त डिहायड्रेट होणार नाही आपली बॉडी. तर या सगळ्या गोष्टींचा आपण प्रयत्न करायचा आहे. अतिशय उत्साही राहण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे साधी गोष्ट आहे, मला माझं कपाट आवरल्यानंतर खूप रिलॅक्स वाटते, खूप मोकळं वाटते, तर मी माझं कपाट आवरायला घेतले आणि मग मला बरं वाटते. तर अशाने आपल्याला फार बऱ्याचदा रिलॅक्स वाटू शकतं. किंवा मला खूप निवांत राहिल्याने किंवा मला स्वतःसाठी निवांत वेळ दिल्याने, मला खूप वेळ आंघोळ केलेली आहे किंवा मला काहीतरी वाचन करत बसलेलो आहे, स्वतःला तयार करण्यात, स्वतःचा मेकअप करण्यातही मला खूप मजा वाटते, तर ठीक आहे, ले let's go, आपण हे करूयात आणि स्वतःला बरं वाटेल यासाठी प्रयत्न करूया. म्हणजे बऱ्याचदा समोरच्याला काय वाटेल, समोरचा माझ्याबद्दल काय विचार करेल किंवा इतरांना काय वाटेल हा विचार करण्यापेक्षा आधी आता स्वतःला काय वाटतंय, स्वतःच्या मनाचा विचार करूयात, स्वतःचे लाड पुरवण्याचा विचार करूयात आणि आपण तशा पद्धतीने वागूयात. बऱ्याचदा अनेकांना स्ट्रेस आल्यानंतर प्रत्येकाचे यातून बाहेर पडण्याचे वेगवेगळे उपाय असतात. आपल्याला असं वाटत असेल आपल्या काही मित्रमैत्रिणींशी बोलायचंय तर आपण तसा प्रयत्न करूयात. आणि इतकं सगळं केल्यानंतरही असं वाटत असेल की हा माझा स्ट्रेस वेगळं काहीतरी भयंकर रूप दाखवतोय, अशा वेळी काही प्रोफेशनल्स किंवा काही तज्ज्ञांची मदत घेऊयात. मग काही काउन्सिलर्स असतील, सायकोलॉजिस्ट असतील, तर असे काही काउन्सिलर किंवा सायकोलॉजिस्ट त्यांना जाऊन भेटूयात आणि त्यांच्याशी बोलूयात, पण व्यक्त होत राहूयात. आपण मोकळेपणानं बोललोच नाही तर समोरच्याला आपल्याला नक्की काय त्रास होतोय हे कळणार नाही. सो इतकं बऱ्याचदा खूप सर्दी पडसा आहे, आजारी वाटतंय, बरं वाटतं, अशा सगळ्या बरं वाटत नाही, अशा सगळ्या गोष्टींमध्ये आपण जितक्या आपुलकीने आपल्या माणसांना सल्ला देतो ना की डॉक्टरकडे जाऊन ये, काहीतरी औषधं घे, गरम पाणी पी, इतकी जशी आपण बेसिक एखाद्याला काळजी घेण्यासाठी सुचवतो, तर अशा वेळीही आपण अशा परिस्थितीत असणारा आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही किमान काही प्रोफेशनल्सकडे जाऊन, काउन्सिलरला जाऊन भेट, सायकोलॉजिस्टला जाऊन भेट, तर इतका मधला दुवा बनण्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि आपण व्यक्त होत राहूया, मोकळेपणाने बोलूया. सो तुम्ही तुमच्या स्ट्रेसमध्ये काय करता, तुम्हाला स्ट्रेस आल्यानंतर तुम्ही यातून बाहेर पडण्यासाठी काय उपाययोजना केली हे आम्हाला आजच्या या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सो आपण आपले आपले उपाय शोधूयात आणि इतरांना मदत करत राहूयात या स्ट्रेस रूपी भयानक चाळ्यातून बाहेर पडण्यासाठी. सो तो येत राहील, पण त्या त्या टप्प्यात त्या त्या ह्याच्यात आपण स्वतःला त्या गुंत्यातून सोडवून घेत राहूयात आणि नवीन येणाऱ्या गोष्टींसाठी फाईट करण्यासाठी आपण आणखी स्ट्रॉंग बनत राहूयात. सो तुमचे उपाय, तुमच्या सजेशन नक्की आम्हाला कळवा. सो तुर्तास इतकंच. सो MaitraCool चॅनलमध्ये आपण असं म्हणतो की no judgement with full respect. So तुमच्या भावभावना, इमोशन्स नक्की आमच्यासोबत शेअर करा आणि आपल्यालाही त्या गप्पा मारायला, आम्हालाही त्या व्यक्त व्हायला तुमच्यासोबत नक्की आवडेल. Thank you, bye.